लावणाऱ्याच्या गळ्यात माझी कन्या वरमाला घालणार आहे, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी स्वयंवर रचलं गेलं. अनेक योद्धे त्या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी सर्वप्रथम दशानन आलेले आहेत. दशाननाने आल्याबरोबर त्या ठिकाणी त्यांचा स्वतःचा अहंकार त्या ठिकाणी दाखवला की जनका, मला निमंत्रण पाठवलं नाहीस, ते सगळ्या विश्वातले राजे तुझ्याकडे आलेस, मला निमंत्रण नाही पाठवलंस, सीतेला बोलाव आणि माझ्यासोबत तिचा विवाह कर. आता काय करावं? जानकीचे 7 गेले आणि 5 राहिले. या दशाननाबरोबर संसार कसा करायचा? तर तिने माता पार्वतीला तिचं स्मरण केलंय. नित्यनियमाने माता पार्वतीची पूजा सीता माता करीत असत. त्यांना आवाहन केलंय, या देवी सर्वभूतेषु दुर्गा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नमो देवै महादेवै शिवायै सततं नमः. नमः प्रकृति भद्रायै नियता प्रणता स्मृता. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अगं आई, माझ्या मनातली जी इच्छा आहे ना तेवढी पूर्ण कर बरं. बस 100 शिवगण आलेत, त्या शिवधनुष्यावर येऊन अदृश्य रूपाने आरूढ झालेत आणि रावणानं धनुष्य उचललं, मात्र धनुष्य उचललं आणि ते धनुष्य अंगावर घेऊन छातीवर पडला, रक्ताची भडाभडा भडा उलटी झाली आणि पाय आपटत आपटत निघून गेलाय. दशमुख रावणाची झालेली अवस्था बघून सर्व क्षत्रिय राज्यांचं क्षात्र तेज जे होतं ते एकदम खाली आलं, निस्तेज झाले. म्हणाले, माता सीता की जय, भगिनी सीता की जय. म्हणाले, ही सीता आमची माय बहीण आहे, आम्ही तिच्यासोबत लग्न कसं करू? रावणाची ही अवस्था झाली, तो जिवंत तरी राहिला, आम्ही जिवंतही राहणार नाहीत, नको रे बाबा असा पण, असं म्हणून सगळे माना खाली घालून बसले. आणि जनकानं आवाहन केलं, आव्हान दिलं क्षत्रियांना, अरे या एवढ्या सभामंडपामध्ये एकही क्षत्रियाचा लाल असा नाही की ज्यानं या धनुष्याला प्रत्यंचा लावावी. लक्ष्मण उभे राहिले आहेत, असं म्हणू नका, आम्ही क्षत्रिय आहोत, अयोध्येचे युवराज आहोत आम्ही. अरे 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 अरे, थांब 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 थांब. रामानं खाली बसवलं. थांब, आपण कोणाबरोबर आलो आहे असं बोलणं योग्य नाही, गुरुदेवांबरोबर आलो आहे आपण. आणि मग तत्पूर्वी रामाचा आणि लक्ष्मणाचा परिचय जनक राजाबरोबर विश्वामित्रांनी करून दिला होता. त्यांचं स्वागत झालं होतं. वेळ पुढे सरकली, त्यामुळे काही गोष्टी सांगायच्या राहिल्या, पण त्यामागचा सांगायचा महत्त्वाचा उद्देश हा की ज्या वेळेला श्रीरामांचं दर्शन जनक राजानं घेतलेलं आहे त्यावेळेला जनक राजांची उभ्या उभ्या भावसमाधी लागली. विश्वामित्रांना <clears throat> विचारलंय, हो म्हणाले, हे कोण आहे? यांच्या डोळ्यांमध्ये बघून मला भावसमाधी लागली आहे, हे निश्चित दशरथनंदन राम नाहीत, हे कोणीतरी वेगळे आहेत. म्हणाले, आज जर याला परिचय करून दिला की हा परमब्रह्म आहे तर हा त्याच्या चरणाशी जाऊन बसायचा. उद्या याच्याकडनं रामाला दान घ्यायचं आहे, कन्यादान. कन्यादान घेणारा याचक आहे आणि देणारा दाता आहे. ज्याला कन्या आहे तो भाग्यवान आहे, त्यांनी कन्यादान करायचं आहे. भगवंतानं कन्यादान जनकाकडून घेतलंय, जो विश्वाचा विश्वंभर आहे, जो सहस्रशीरिका खा पुरुषा सहस्राक्षा सहस्रपाद सभूमी सर्वतो स्मृत्वा तत्तिष्ठ दशांगुलम, म्हणजे सर्व विश्वाला भरून व्यापून सहस्र शिरांनी, सहस्र हातांनी, सहस्र बाहूंनी, सहस्र डोळ्यांनी व्यापून दशांगुली उरलेला भगवंत जो आहे, जो विश्वात भरून उरलेला आहे, त्यांनी याचकासारखा हात पुढं केलाय सासऱ्याकडे की बाबा रे तुझी मुलगी मला दे. आज जर याला सांगितलं की हा भगवंत आहे तर उद्या हा याला दान देईल का? आणि हा भगवंत दान घेईल का? नको, शांत राहा. अरे म्हणाले, तुला ना जनका ठिकठिकाणी परब्रह्म बघायची सवय लागली. अरे तू विदेही राजा आहेस, तू भावसमाधीमध्ये असतोस कायम. तो राजर्षी होता, राजा असून ऋषीसारखा असा राजर्षी, त्याच्यामुळे तुलाही आत्मसाक्षात्कार म्हण, साक्षात्कार म्हण, दृष्टांत म्हण, काय म्हणायचं ते म्हण, पण हा भगवंत वगैरे नाही रे, हा कौशल्यानंदन दशरथात्मज राम आहे, हा अयोध्येचा युवराज आहे. बरं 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 ठीक आहे. मग झालंय, विश्वामित्रांनी सांगितलंय की रामा आपण उभे राहा आणि प्रत्यंचा लावण्याचा प्रयत्न करा. रामांना गुरुआज्ञा मिळाली, राम उभे राहिले. रामांनी गुरूंना नमस्कार केलाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरूंना नमस्कार केला, जनक राजाला नमस्कार केला, पित्याच्या ठिकाणी आहे सासरे, त्यांना नमस्कार केलाय. शिवधनुष्यापुढे नतमस्तक झाले आहेत, त्या शिवधनुष्याला प्रदक्षिणा केली आहे, परिक्रमा केली आहे. प्रत्यक्ष शिवाचं स्वरूप आहे. शिव हे रामांचे आराध्य आहेत आणि राम हे शिवाचे आराध्य आहे. रामाः ईश्वरो यस्य सहा रामेश्वरः, रामस्य ईश्वरः सहा रामेश्वरः. रामाचा जो ईश्वर आहे तोही रामेश्वर आहे आणि राम ज्याचा ईश्वर आहे तोही रामेश्वर आहे. असे रामेश्वराच्या दोन विग्रह आम्हाला आमच्या मॅडमनी शिकवले आहेत, कुलकर्णी मॅडमनी. रामेश्वराचे दोन विग्रह, एक मला वाटतं षष्ठी तत्पुरुष आहे आणि एक बहुव्रीही समास आहे, बरोबर ना? मागे अजून विद्याताई बसल्याच आहेत, फ्रेश नॉलेज.
बरोबर ना? बहुव्रीही आहे का काय माहिती, काहीतरी आहे, कुठला तरी समास आहे. 12 मास कमी पडले म्हणून हा समास आणला. तर असं झालं, नमस्कार केला आणि धनुष्य हातामध्ये घेतलं मात्र आणि प्रत्यंचा ओढून लावणार तेवढ्यात कडकड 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 आवाज झालाय आणि धनुष्य दुभंगलेलं आहे. धनुष्य दुभंगलं, त्या ठिकाणी धनुष्य ठेवलेलं आहे. सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट केला. राजाधिराज रामचंद्र भगवान की जय, माता सीता की जय. सीतेनं वरमाला घेतली आहे हातामध्ये आणि तिच्या 8 मैत्रिणी एका बाजूला, 8 मैत्रिणी दुसऱ्या बाजूला, हातामध्ये वरमाला आहे आणि आली आहे. 22 वर्षांचा राम, 21-22 वर्षांचा राम आणि अवघ्यात 12 वर्षांची सीता. विचार करा, असा विवाह आहे. 6 फुटांचे राम आहेत उंच आणि छोटीशी सीता, तिची उंचीच वाढायची अजून, छोटीशी सीता आहे, तिला काही केला ती माळच घालता येईना गळ्यामध्ये. रामाने सांगितलं, थांबा, वरमाला घालायची एवढी गर्दी करू नका, माझ्या पिताश्रींची अजून अनुमती घ्यायची आहे. नाही तर आजकाल ही तुमची सूनबाई, आम्ही आत्ताच लग्न करून आलो दोघे, लग्न झालं महिन्याभरापूर्वी, सिंगापूरला गेलो होतो, तिकडे महिनाभर राहिलो आणि हार घालून आईवडिलांच्या नमस्काराला. तसं नव्हतं, वडिलांची अनुज्ञा नाही आहे. तेव्हा विश्वामित्र सांगतात, अरे रामा, तुला मी काही गोष्टी सांगितल्या नाहीत बरं, माझ्याजवळ सीतेचा फोटो होता, मी कौशल्या, कैकेयी आणि सुमित्रेला दाखवलेला आहे, त्यांनी पसंती दिलेली आहे आणि जनकाशी सोयरीक करायला दशरथांनी पण अनुमती दिली होती, म्हणून तुला इथं आणलं बरं मी. पण त्याला आधीच जर सांगितलं असतं की लग्नाला घेऊन चाललो तर त्राटिकाल दूरच राहिली असती. आधी मग लड्डू फुटणे लगे होते अंदर शादी के, म्हणून मग ते सांगितलं थांबा, एवढ्यात सगळे पत्ते उडायला नको. म्हणून ते दिशादर्शक आहेत, म्हणून ते दिग्दर्शक आहेत, म्हणून ते डायरेक्टर आहेत. योग्य वेळी योग्य गोष्टी सांगणारा, योग्य वेळी योग्य व्यक्तीसाठी, योग्य व्यक्तीला योग्य कार्यासाठी योग्य ठिकाणी पाठवणारी योग्य व्यक्ती म्हणजे आपले श्री महाराज आहेत. म्हणून ते आपल्या जीवनाचे डायरेक्टर व्हावे असं जर आपल्याला वाटत असेल तर काय करावं? सतत अनुसंधान महाराजांचं आणि रामनामाचं आणि अनन्य शरणागती कुणाच्या चरणी? सद्गुरूंच्या चरणी आणि महाराजांच्या चरणी. याच भावनेमध्ये आपण रंगून जाऊया, रामाचं नामस्मरण करूया. आणि सीतेने ती वरमाला रामाच्या गळ्यामध्ये अर्पण केली आहे. रामाने तिचं पाणी ग्रहण केलं आहे. पण विवाह संपन्न व्हायचा आहे, विवाह संपन्न होणार आहे. कारण की हा कार्यक्रम झाला स्वयंवराचा, त्यानंतर निमंत्रण धाडली गेली, दशरथ राजे आले आहेत आणि दशरथ राजांचा धनत्रयो.